आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Sarpanch Deshmukh हत्याप्रकरणी दोषींवर कारवाई झालीच पाहिजे अशी जोरदार मागणी करत हत्या प्रकरणाचा सरपंच संघटनेकडून निषेध नोंदवण्यात आला. बीड सरपंच देशमुख हत्याप्रकरणी सरपंच संघटनेचे धरणे आंदोलन सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. बीड येथील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ दोषींवर कारवाई व्हावी या मागणीसाठी सिंधुदुर्ग सरपंच सेवा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आले. घडलेली घटना निंदनीय असून त्याचा आम्ही निषेध करतो, आरोपींवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी केली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्याच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा निषेध म्हणून तसेच आरोपींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरपंच संघटनेने सकाळी 10 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. न्याय मागण्यांबाबत काही माजी सरपंच व अन्य पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करा या मागणीसह विविध घोषणा देण्यात आल्या व त्यानंतर जिल्हाधिकारी अनिल पाटील यांना सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रवीण गवस यांनी निवेदन सादर केले. यावेळी कसाल सरपंच राजन परब, सरपंच संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष लता कोत, सरपंच अनिल शेटकर, मोरगाव सरपंच संतोष आईर, रानबांबुळी सरपंच परशुराम परब, ओरोस सरपंच आशा मुरमुरे, उपसरपंच पांडुरंग मालणकर, केरी सरपंच निलेश आईर, बांदिवडे सरपंच अरविंद साटम, पांगरड सरपंच कावेरी चव्हाण, एरवडे तर्फ मानगाव सरपंच श्रिया ठाकूर, सोनवडे तर्फ हवेली सरपंच नाजुका सावंत, कोळंब सरपंच श्रिया धुरी, आमडोस सरपंच सुबोधनी परब, तारकर्ली सरपंच मृणाली मयेकर, वायंगवडे सरपंच विशाखा सकपाळ, वायरी भूतनाथ सरपंच भगवान लुडबे, साळेल सरपंच रवींद्र साळकर, देवबाग सरपंच आणि मालवण तालुका सचिव उल्हास तांडेल, ओवळीये सरपंच रंजना पडवळ, सरपंच बाळकृष्ण गावकर, गावराई सरपंच सोनल शिरोडकर, गोळवण सरपंच सुभाष लाड, माजी सरपंच कुंदे, सचिन कदम, बाळा कोळगावकर आदी उपस्थित होते.
संतोष देशमुख यांच्या हत्येचा अटक करा, अटक करा, शिक्षा द्या, शिक्षा द्या, फाशी द्या, फाशी द्या, अटक करा, अटक करा, शिक्षा द्या, शिक्षा द्या.